चला मैत्रिणींनो, मी इथे बघा लोणचं आंब्याचं बनवलेलं आहे. तर ते मी कशा प्रकारे बनवलं आहे तुमच्यासोबत नक्की व्हिडिओ हा व्हिडिओ शेअर करणार. तर माझंही चॅनल subscribe करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ आपल्यासोबत मला शेअर करता येईल. चला तर मैत्रिणींनो, बघा आता आंब्याचं सीझन चालू आहे. तर मी बघा इथे छानसं कच्च्या आंब्याचं छानसं वर्षभर टिकणारं असं हे लोणचं इथे बनवलेलं आहे. तर बघा मी हे लोणचं कशा पद्धतीने बन बनवलेलं आहे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत आहे. तर बघा सर्वात आधी मी पा मी फोडी ह्या फोडी मी मार्केटमधूनच कापून आणलेल्या आहे, कारण माझ्याकडे पावशी नव्हती म्हणून मी इथे मार्केटमधूनच त्या काढून आणल्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. आणि पाण्याने धुवून घेतल्यानंतर मी ते एका चाळणीमध्ये काढून त्या सुकवून घेत आहे. बघा थोडं पाणी त्यातलं काढून घेत आहे आणि त्यानंतर मी तिथे एका कापडवर त्या पूर्ण सुकू घालणार आहे. तर मी आधी ते एक एक फोड पूर्ण पुसून घेत आहे आणि कापडावर सुकू घालायची आहे. तर हे कापडावर सुकू आपल्याला पाच ते सात ता सात तास ते पा छान पाणी पूर्ण पाणी निघून जायला पाहिजे, यासाठी ते आपल्याला पाच ते सहा सहा तास सुकू द्यायचे आहे. आणि व्यवस्थित एक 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 अशी पूर्ण फोड आपल्याला पसरून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, पाच ते सहा तास झालेले आहे. छान प्रकारे हा फोडी इथे सुकलेले आहे. तर मी एका भांड्यामध्ये त्या काढलेल्या आहे. त्यानंतर मी त्यामध्ये हे मीठ आणि हळद घालून घेणार आहे. तर मी इथे पाच ते सहा चम्मच हळद आणि मीठ घेतलेलं आहे, ते यामध्ये मी छान मिक्स करून घेत आहे. आता आपल्याला हे मिक्स करून झाल्यानंतर हे पुन्हा चार ते पाच तास हे ठेवायचे आहे. म्हणजे छान प्रकारे पाणी हे निघून तर या मिठाचा छान प्रकारे पाणी सुटणार आहे आणि ते आपल्याला पुन्हा काढून घ्यायचं. तर बघा छान प्रकारे पाच ते सहा तास झालेले आहे, त्या पाणी सुटलेलं आहे. तर बघा इथे ज्या फोडी आहेत त्या पुन्हा मी काढून घेतलेल्या आहे आणि एक एक फोड आपल्याला पुन्हा ते पसरून घ्यायची आहे आणि त्या पुन्हा तीन ते चार तास आपल्याला सुकू घालायचे आहे, कारण हे वर्षभर टिकणार लोणचं आहे म्हणून आपल्याला अशा प्रकारे ते फोडी छान प्रकारे सुकवून घ्यायचे आहे, जेणेकरून लोणचं हे खराब होणार नाही. तर बघा मैत्रिणींनो, ह्या सुकायला मी इथे टाकलेले आहे. आता बघा ह्या जे फोडी आहे ह्या छान प्रकारे इथे सुकलेल्या आहे. मग आपण छान दाबून पाहिलं की काहीच पाणी इथे फोडीला नाही. तर मी इथे पुन्हा त्या फोडी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता आपल्याला पूर्ण मसाला वगैरे सगळं टाकून लोणचं तयार करायचं आहे. तर मी इथे बघा मसाले घेतलेले आहे. मी इथे बघा इथे गूळ घेतलेला आहे, मी इथे लो लसूण घेतलेला आहे, तिखट, हळद, मिरची मिरची पावडर आणि मीठ वगैरे सगळं काही घेतलेलं आहे. बघा इथे मी जिरं, मेथी आणि सोप पण घेतलेली आहे आणि मीठ पण घेतलेलं आहे. त्यानंतर जो हिंग आहे बघा, हा हिंग सुहाना कंपनीचा हिंग आहे. तर मी इथे हा हिंग घेतलेला, हा छान प्रकारचा हिंग आहे आणि सुगंध पण छान येतो. आणि हे जे वर लोणचं आहे वर्षभर टिकणार आहे, अजिबात खराब होणार नाही, यासाठी मी हा हिंग इथे वापरलेला आहे. तर तुम्ही नक्की हाच हिंग वापरू शकता. तर बघा हेच आपल्याला आता हे काय करायचं आहे, हे जी सोप आणि जिरं आणि जी मेथी आहे ती आपल्याला तव्यावर छान प्रकारे थोडं भाजून घ्यायची आहे, म्हणजे थोडं पर परतून घ्यायचं आहे, जास्त भाजायची नाही, कमी आचेवर ते आपल्याला थोडं तिथे गरम करून घ्यायची आहे. तर बघा मी इथे अशा प्रकारे थोडं त्याला गरम करून घेतलेलं आहे. आता जे मिक्सरमध्ये त्याचं मी पावडर करून घेणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे पावडर करून घेतलेला आहे. मग अशा प्रकारे थोडंसं आपल्याला जाडसर पावडर इथे ठेवायचं आहे. तर बघा मी आधी आधी आणि मी इथे तेलसुद्धा तापवून घेतलेलं आहे. तर तेल बघा, तेल छान प्रकारे इथे थंड झालेलं आहे, कारण मी इथे तीन ते चार तासाच्या आधीच तेल तापून घेतलेलं आहे. आता ते छान प्रकारे थंड झालेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला जो आपण मस्त थोडा इथे मसाला बारीक केलेला आहे तो इथे घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा मी जो लसण आहे, मी इथे एक ते दीड गाठी लसण घेतलेला आहे, तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि बघा हे लसण आणि हे छान प्रकारे इथे मिक्स झालेलं आहे. मी इथे धने पावडरचा यूज केलेला नाही आहे, कारण धने पावडर टाकलं की लोणचं हे खराब होतं, म्हणून मी धने पावडर टाकलेला नाही आहे. त्यानंतर मी इथे पाच ते सहा चम्मच तिखट घेतलेला आहे, ते तिखट मी ते घालून घेत आहे. त्यानंतर जे एक चम्मच मी इथे हळद घेतलेली आहे, कारण हा आधीच फोडीला मी हळद टाकलेली आहे म्हणून मी इथे हळद कमी घेतलेली आहे. तर मी इथे एक चम्मच हळद घेतलेली आहे. त्यानंतर सहा ते सात चम्मच मी इथे मीठ घेतलेलं आहे, कारण मीठ हे लोणच्याला जास्त असायला हवं, कारण की लोणचं मग खराब होत नाही आणि लोणचं कडक पण राहतं. त्यानंतर मी इथे जो हिंग आहे तो हिंग मी इथे दोन चम्मच हिंग घालून घेत आहे. आणि हे जे लोणचं आहे म्हणजे मी दोन किलोचं लोणचं करत आहे, तर त्यानुसारच मी इथे इथे साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर जी मोहरी आहे ही मी इथे दोनशे ग्रॅम घेतलेली आहे. जी मोहरीची डाळ दोनशे ग्रॅम इथे घ्यायची आहे आणि ती पण मी छान प्रकारे इथे टाकून घेतलेली आहे, पसरून घ्यायची आहे. त्यानंतर हा मी इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, हा गूळ इथे टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. मी तो व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे आणि तो छान प्रकारे आपल्याला पूर्ण पसरून घ्यायचा आहे. तर गूळ मी याच्यासाठी जास्त टाकलेला आहे की आंब ही जी आंबे आहे ते थोडे आंबट होते आणि आम्हाला कसं गोड आंबट तिखट अशा प्रकारचं लोणचं आवडतं, म्हणून आम्ही मी यामध्ये सगळंच इथे टाकलेलं आहे.
तर बघा आता गूळ आता हा टाकून झालेला आहे. आता आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा हे खालवर आपल्याला चम्मचने करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ती असे छान प्रकारे असे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जो मसाला आहे तो खालवर करून घ्यायचा आहे. बघा छान प्रकारे हा फोडीला इथे मसाला लागत आहे आणि हा फोडीला मसाला चिपकल्या लागल्यानंतर बघा आता यानंतर मी इथे यामध्ये जे तेल गरम केलं गरम क केलेलं आहे ते आपण थंड करून घेतलेलं आहे, ते तेल टाकायचं आहे. हा जो गूळ आहे तो थोडा इथे गडे असलेला आहे, तर मी तो नंतर तो आपोआप तो विरघळून जाणार आहे, म्हणून मी इथे तो तसाच ठेवलेला आहे. बघा आता इथे जे तेल आहे हे तेल मी इथे फल्ली तेलचं तेल वापरलेलं आहे आणि हे मी अर्धा किलो तेल इथे घालत आहे. स्वादचं हे तेल आहे आणि हे छान प्रकार तेल आहे. दरवर्षी मी लोणच्याला हेच तेल वापरते, तर माझं लोणचं खराब पण होत नाही आणि लोणच्याची टेस्ट पण छान असते, म्हणून मी दरवर्षी हेच तेल या लोणच्यामध्ये घालते. तर तुम्ही नक्की फल्ली तेलाचाच यूज करावा, जेणेकरून लोणचं हे वर्षभर टिकणार आहे आणि स्वाद पण खूप छान येणार आहे. तर बघा आता हे तेल मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता ह्या सर्व फोडीला हे तेल लागत आहे, म्हणून ते तेल वर यायचं बाकी आहे. जर आपला मसाला हा खाली जाणार, फोडी पण खाली जाणार, तर तेल हे वर सुटणार आहे. तर हे आपल्याला इथे बघा अशा प्रकारे मी इथे हे मिक्स करून घेतलेलं आहे. बघा तेल सुटत आहे थोडं थोडं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे तेल सुटेपर्यंत ते असंच या भांड्यामध्ये ठेवायचं आहे. तर बघा इथे आणि हे जे लोणचं आहे हे आपल्याला एक दीड दीड तासाने ते भरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे आता तेल सुटण्यासाठी इथे हे झाकून ठेवत आहे. तर एक ते दीड तास आपल्याला हे लोणचं अशाच प्रकारे झाकून ठेवायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी आता हे झाकून काढलेलं आहे लोणचं. बघा तेल छान प्रकारे सुटलेलं आहे आणि बघा कल लोणच्याचा जो कलर आहे तो पण चेंज झालेला आहे. बघा छान प्रकारे कलर आलेला आहे आणि आपण तिखट हे मी पटना मिरचीचं वापरलं असल्यामुळे छान कलर आलेला आहे. आता बघा इथे मी भरणी घेतलेली आहे, ही चार किलोची भरणी आहे. तर मी इथे या भरणीमध्ये चिनी मातीची भरणी आहे, तर चिनी मातीची भरणी ही छान असते, म्हणजे व जेव्हा ही थंडी भरणी असते, म्हणजे हे या भरणीमधलं लोणचं वर्षभर टिकतं, म्हणून मी हे म भरणी मार्केटमधून विकत आणलेली आहे आणि ती त्यामध्ये मी हे लोणचं घालून घेत आहे. मग अशा आता ही अर्धी ते पाऊण भरणी झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे बघा तेल पण छान सुटलेलं आहे.
तर बघा मैत्रिणींनो, हे असं लोणचं अशा प्रकारे तयार झालेलं आहे. तर ब तर बघा मैत्रिणींनो, आता मी काय करणार आहे, या भरणीला वरून एक कापड लावून घेणार आहे आणि थोडं जे आपण भरणीचं झाकण आहे ते थोडं आपल्याला उकळ ठेवायचं आहे आणि एक ते दोन दिवस आपल्याला हे भरणी आहे ही पाण्यामध्ये ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पण नक्की करून बघाल. Thank you.